याला नेल तर दवाखान्यात रोहनला, त्याचं जरा तब्येतच वेगळी आहे, पोटात लय दुखत होत त्याच्या. ते तुम्ही म्हणल्याप्रमाणे झालं असेल, गॅस पकडला असेल त्याचा. तो नवनाथ ढेरे ह्यो एक काका आहे अरे रोहन, तो लय भारी कमेंट करतो तुझ्यासाठी, चांगल्या चांगल्या. नवरात नवनाथ नवनाथ दादा, तुमचं आडनाव लक्षात येईना खरं, ढेरेच आहे का कन्फर्म दुसरं का आहे ते लक्षात येईना, पण नवनाथ दादा तुम्ही जसं सगळेजण म्हणत होते ना, ते बेसनचा बेसनचे भजे वगैरे खाऊन त्याचं पोट बिघडलंय, गॅस पकडलंय, ते तसंच काहीतरी होतं काय की. आणि मग त्याला त्या गोळ्या वगैरे दिल ते अजून, त्यांना बरं झालं. आणि पुन्हा ते टाके वगैरे पण बघितले तर त्यातलं एक दोन टाके काही व्यवस्थित नाही. आता तुम्ही जेवढं पदार्थ म्हणताय ना त्याला तेवढं सगळं खायला देतोय आम्ही त्याला.
दी
अंडे देतोय, मटण देतोय, तूप देतोय.
इथं तीन खात
तूप कोणी पाठवून दिल का?
कडे खाली उतरू बा.
आ
गुड्डी
गुड्डीनं कोणाजवळ? इकडे ये की इकडं इकडे ये, ये ना.
ओली आहे कागद ते वाढ.
तो रोहनचं पण आर्यनच्या पण पायाला औषध, तो मलम कुठं आहे? माझ्या पण दुखावर लावतो, मला पण असली साडासती लागली, मी पण आजार आहे, माझं कोण बघणार?
मी लावलं आता तर माझा मला वापरायचं.
आता दवाखान्यात गेलं, पूजा सरळ लगेच बोलली माझं डोकं दुखायला, डोकं दुखायच्या गोळ्या घ्या. इकडं बस ना आर्यनकडं, म्हणजे दिसती तू पण.
तिकडं बसायचं.
मामा तर सगळं काय वापरा
अगं मग असं केला की ते नाही दिसत ना, पोरं नाही दिसत.
मन्या दिसत
थांब रे आर्यन,
हो ना मग बाकी
दिसतोय रे आर्यन तू पण.
इथं
कर असा पाय. मग त्याला सगळं करून पण, सगळं खायला पण देऊन पण त्याचं काही ते व्यवस्थित होईच ना. बस की र, अयो खाली उतरवतो याला, ये ये की उतरवतो.
सोड म्हणून
आरोहन खाली बसरतो, नाराज झालाय, खाय ना गेलं.
कशाने काही बाहेर मोठं बारकाच करू त्यांना बा
ये खा तू पण बस इथं मांडी ये. आता शाळेत ना आलाय तो, रवा खातोय.
दर मन पण बेशा टांगतो ना किस छोड टांगतो ना किस छोड गोरो दुखतो.
आईला कुठं बसू तुला? आता एक गेली की पुढं माझ्या भाची सोबत गेली, नाहीतर ती म्हणली असती पहिलं यांना काढा आणि मला घ्या. तर टाके काही व्यवस्थित होईच ना, दोन टाके आहेत ना ग तसे,
तीन दोन आहे ते आणि तिसरा मध्ये ते गॅप.
म्हणजे काय म्हणती,
दोन टाके आणि तिसऱ्यामध्ये ती गॅप नसते का ती पण बोलायला.
म्हणजे तीन टाके तसे आहेत का? आठ टाके आहेत त्याला, त्यातनं तीन टाक्यांचे हाल तसं आहे. तेवढं काळजी करून पण हा काय करतोय, पळतोय इकडं तिकडं इकडं तिकडं, आणि त्यात काही ते व्यवस्थित होयच ना.
पप्पा थांबतात गोरो करू.
आणि तूप कोणी दिलता विचारलं तुला?
दे ना.
किती
पाव किलो असं.
काय आण रे आर्यन ती डबी, पाव किलोची डबी दाखव, पाव किलोची डबी दाखव आर्यन.
मोठे डबे. अहो मग किती असं
आणतो डबी, कुठं आहे सांग त्याला, कुठं आहे तिथंच आहे का सांग.
<laughs> फ्रीजमध्ये
फ्रीजमध्ये हाय रे आर्यन, आण.
किती असं?
आपण मसाल्याची डबी नसती काय, तशी डबी आहे.
हम्म. तुम्हाला नको द्यायला पाहिजे.
किती केवढी असती ती, दहा रुपयाला डबी नसती का ती छोटी मसाल्याची?
अं, तीच नको द्यायला पाहिजे.
मग सरळ पट्ट म्हणे पाव किलो अशी कशी बोलून दाखवते.
हां.
हाय थोडंसं दिलं एवढं असं असं म्हणायचं की सरळच पाव किलो.
हम्म.
मग ते तूप अगं दिलं मी नाही म्हणत नाही, दिलं नाही ना हे नाही म्हणत मी, पण तू सरळ पाव किलो बोलते काय
दिलं तरी न नाही दिला तरी तसं. हम्म. आ रड जा आणि
तर बघा
<laughs> तर बघा.
पाव किलोची काय?
अगं काय बोलती, त्या मोबाईलमध्ये अजून तर मोठं वाटत्यात, त्यात आहेच किती एवढा, म्हणजे एक छटाकच असेल.
हम्म. बेस. हम्म. काय बोलता?
बघ बरं तूच.
आज माप
हम्म. पाव किलोच आणि काही वजन करून आणा बरं, उठा. नंतर बनवा येईल. तुम्हाला नको द्यायला पाहिजे.
तुला काय बोलू, तिथं दवाखान्यात गेलो लगेच म्हणली माझं डोकं दुखायलंय.
देणाऱ्याची लाज नाही केली. हम्म.
बोल दाखवून जांभळं
हा म्हणतोय पाय दुखतंय, हे म्हणतंय पोट दुखतंय, पण माझं दुखतंय ते कोणाला सांगू, माझं दुखणं
मला
हम्म.
कोणाला सांगू?
मला
तुला सांगू?
सांगा की फोनवर बोलता त्या.
हां हां सायकल नेतो, सायकल नेतो.
नेतो काय दवाखान्यात? आर्यन हा सायकलवर घेऊन जातो मला, तुला चालवता येते का?
किती किती खडा मारणार की सांग.
हां
<laughs> खड्ड्यावर घालते.
याला ह्याला कुत्र्या आणि मी पडून पडून नेलं होतं.
कधी दवाखान्यात
नाही, हां, दवाखान्यात.
सायकलवर नेलता तू? तू ऍडमिट केलता रोहनला?
हां हां
स्टोरी बनवायला एक नंबरचा आहे तो. तुझ्यासाठी पण लई चांगली कमेंट आलेली की आर्यन खूप समजदार आहे, खूप चांगला आहे.
नाही,
तुझ्यासाठी कमेंट होती, त्या डोळे सुजलेत आणि तिच्या चेहऱ्यावरचा तेज गेलाय.
आणि तुमच्यासाठी
माझं कोण सांगणार आहे बाबा, मी सगळ्यांना एकदम टकाटकच दिसतोय खाऊन पिऊन.
हम्म. गिळायला लागतंय आणि मोबाईल बघायला लागतंय आणि कशाचं टका.
अब मोबाईल उचल.
एका ठिकाणी चुपचाप बसत जा रोहन,
आणि खायचं.
हम्म.
नाहीतर ते टाके पण तुटतील.
माणसाला वाटावं की गरीब आहे मी, गरीब.
तुला आता काय सांगू, उड्याच मारायलोय मी, तुझ्या डोक्याला लागत नाही, तू विषय दुसराच भरकटू नको.
हम्म.
याच्या गोळी तर दगड गो
काय?
काय गेलाय का गोळी पाहिलं मला पोट दुखायचं राहिलं नाही, दुखत आता.
पेन केलं.
अर्धीच गोळी दिली ती ना तुला.
हम्म.
म्हणजे त्याने दोन गोळ्या दिल्या आणि चार टायमिंगला चारा म्हटलं होतं, अर्धी अर्धी त्या, आणि एक दुसरी अजून दिली ती पोट दुखायच लागलं तर ते द्या म्हणून. काम पण नाही आज, ते फॉरेस्टचं काम होतं. मग गेलो तिथं विचारायला, त्यांनी म्हणले बायांनाच आहे फक्त.
तर काने महादान आहे ना, किती नको वाटे.
मग हिला म्हणलं कसे करत आहे? ही म्हणायला लागली हा रडायला पोटात दुखतोय म्हणून कसं जाऊ. म्हणलं मग राहू द्या म्हणलं.
हाय तर तुकडं काही तर गवत.
उस्मानाबादला जात जावा उद्याच्याला कामाला.
ये बाई, मी घरी चटणी भाकर खाईल आणि तिकडं जाणार नाही. त्या दिवशी ॲक्सिडेंट कसला झाला त्या माणसाचा बघितला की, पाय काढून टाकला बघितला की.
काय होतंय? हम्म. तर रोजच ॲक्सिडेंट होईल.
आणि मला तसं काय झाल्यावर मला तुम्ही असं पायाखाली चेंबू चेंबून मारून टाकता,
हम्म. हम्म.
हम्म.
जीव नको राहू म्हणून, तो आमची ब फजिती होते म्हणून.
हम्म. तोंड आहे म्हणूनच
कशाला?
तू काय माझी एवढी सेवा करणार आहे का?
बरं आहे.
कशाला?
माहीत नाही सेवा करायची.
तुम्हाला कोणी हाणलं तर मी नाही का खंबीर?
माझी सेवा लई केला माहीत आहे ते ऑपरेशन झालंय तेव्हा.
तुम्हाला मारलं तर मी खंबीर नाही काय? छपका तर टाकतो की तिकडं
हम्म.
जा मुंड
जा खाण्यात.
अय तू गप बस, माझ्यासाठी खंबीर आहे तू.
धोना मुंड धोना
हम्म.
शाळेत आ- काय काय शिकवलं?
शाळेत <laughs>
बापासारखं जाय खायला भेटलं तर बस झालं.
खायचा.
त्याला सांगा
हम्म.
हं, थांब गप.
ती खाय का खायची करते ती.
आ, शाळेचं सांग,
अं, शाळेचं अं, अं, काय सांगू?
चित्रकला.
काय शिकवलं ते सांग. काय सांग?
पोलीस अभ्यास सांगले.
कशाचा अभ्यास?
पोलीस पोलीस अभ्यास.
पोलीस अभ्यास म्हणजे परिसर.
हम्म. परिसर तर
परिसर
हम्म.
त्यातलं त्या विषयातलं शिकवलंय काय?
हम्म.
काय काय शिकवलं त्या परिसरात?
अं, काय काय
असं दात काढ पांढरी शिपट.
थांबे,
ने दार के सोकोनी मग
याच्याविषयी कोण विचारतंय का नाही सर वगैरे कोण तुला? तुझा भाऊ कुठं आहे मग?
विचार तर आहे की तर मॅ त्या दिवशी मॅडम विचारत होती.
कोण? कोणती मॅडम? पवार मॅडम.
हम्म.
और
ते आपल्याला त्या दिवशी दवाखान्यात भेटली होती ती मॅडम काय म्हणत होती?
हां हां. तुझा भाऊ बरं आहे का असं म्हणत होती.
तू काय म्हणला?
हा म्हटलं मी काय म्हणू.
इंगा खाईन तो एक मग
घरी असं दुखतंय दुखतंय चाललंय त्याचं मग.
त्याला सांगा मेंगा खायला लय एक नंबर आहे म्हणाले, असं त्याचा सगळं पाडून टाकीन.
वांगी खायला एक नंबर लागतात असं म्हणताय काय?
हा पेशंट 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 आहे पण त्याला
वांगी खाल्ला की तुझं कामच तमाम.
वा कोणी केलं मग इंगा केलं
टेन्शन करतो बघा.
पेशंट आहे पण त्याचं टेन्शन करतो.
हा
याचे सर वगैरे कोणी नाही बोलले तुला?
नाही बोलत.
तुझ्या सरांनी विचारत होते काय काय रोहनला लागले काय म्हणून?
सगळे नाही.
तुला पण मी त्या दिवशी फोन आलता तेव्हा खोटं सांगत होतो वाटत होतं.
काय
सरांना विचारला काय तू फोन केलता काय म्हणून?
हम्म.
सरक.
कॅच.
मोबाईलच स्टँडच पडला होता.
दुसरं नवं टँक का?
सरक सरक, सोड. तुला एवढं तुला दिसणार रोहन, पाय कुठं न्यायलाच ते समजेना तुला.
हांगे किदो हाय काय तर हाय ना तुका दाखव.
जाऊ द्या, चला या व्हिडिओला इथंच थांबू. सगळ्यांना बाय.
बाय.
मोबाईल थोडक्यात वाचला, म्हणजे असा स्टँड लावलाय ना मी. रोहन हळूच उठ आता मा- माझ्या इथं मांडीवरनं आणि जाऊन झोप. हळूच जा, पाय पायाचा अडकशील. आणि त्यानं काय केलं, एकदम असा पाय लांबवला की स्टँडलाच धक्का बसला, मोबाईलच पडला असता.
हात वाय गेला. या.
चला बाय.